स्वाब संस्थेने चित्तेरी घुबडाला दिले जीवदान. नागभीड वनपरिक्षेत्रातील घोडाझरी अभयारण्यलगत असलेल्या किटाळी बोर येथील एका शेतक्याच्या शेतात शेतक्याने वन्यप्राण्यांच्या पासून सुरक्षा करता लावलेल्या नायलॉनच्या मच्छीजाळामध्ये एक मोठा घुबड अडकून असल्याची माहिती स्वाब संस्थेच्या सदस्यांना मिळाली. माहिती मिळताच संस्थेचे बचाव दल सदस्यांनी शेतात जाऊन मच्छी जाळला अडकलेल्या घुबडाला जाळ कापून सोडवून त्याचे निरीक्षण करून यावेळी उपस्थित शेतक्यांना घुबडाच्या महत्त्वबद्दलचे मार्गदर्शन केले. घुबड हा कशा पद्धतीने शेतक्यांचा मित्र आहे, घुबड शेतक्यांचे नुकसान करणारे अन्नधान्य खाणारे उंदीर, घूस यांच्यावर नियंत्रण ठेवते अशी माहिती दिली व त्यामुळे अशी कुठली घटना निदर्शनास आल्यास तात्काळ वन विभागाला किंवा आमच्या स्वाब संस्थेचे सदस्य यांना कळवावे असे सांगितले. त्यानंतर नजीकच्या घोडाझरी अभयारण्यामध्ये सुरक्षितरित्या सोडून या चित्तेरी जंगली घुबडाला जीवदान दिले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष व बचाव दल सदस्य यश कायरकर, हितेश मुंगमोडे, जीवन गुरमुले, गौरव निकुरे, आमिर करकाडे तर वन विभागाचे वनरक्षक सिडाम व शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four, aapki awaz.